नमस्कार, माझे kitchen या चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज एक भजीचा प्रकार करणार आहे. हा पदार्थ जर तुम्ही भजीत टाकून जर खायला सुरुवात केली तर तुम्हाला नक्की आवडेल. खूप छान अशी भजी लागतात याची. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर इथे एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, चार ते पाच चमचे आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, दोन कांदे बारीक चिरलेले, थोडी कोथिंबीर, अर्धा चमच्याला थोडीशी कमी अशी आपण हळद घेतलेली आहे, चवीनुसार मीठ. इथे चार हिरवी मिरची, एक चमचा जिरं, एक चमचा धने असे बारीक केलेले आहेत आपण. आणि अर्धा चमच्याला थोडंसं कमी असं लाल तिखट पण घातलेलं आहे, तर तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही वापरू शकता. तीन चिमूट आपण खाण्याचा सोडा घेतलेला आहे, म्हणजे अर्धा चमच्याला पण थोडासा कमी, आणि एक चमचा ओवा. आणि इथं एक वाटी असं भरल एवढा आपण दोडका खिसून घेतलेला आहे, शिरा काढून खिसून घेतलेला आहे. आणि तेल गरम करायला ठेवलेलं आहे, त्यातलं आपण दोन चमचे तेल घालणार आहोत त्याच्यात. छान असं मिक्स करून आपण घेऊया आधी. तेल गरम करायला ठेवलेलं आहे एकीकडे, लगेच भजी करायला घेणार आहोत आपण, असं ठेवायचं नाही, नाहीतर हे पीठ पातळ होतं. थोडंसं पाणी घालून आपण आता बॅटर बनवूया. जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही करायचं, असं पडणे इतपत. तर आता आपण लगेच करायला घेऊया. तेल आता गरम झालेलं आहे, गॅस आपण मध्यम केलेला आहे. आता आपण लहान मोठी तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही भजी सोडू शकता. चहाबरोबर टोमॅटो सॉस किंवा मिरची तळल्याबरोबर किंवा अशीही खाऊ शकता. आणि तांदळाचं पीठ टाकल्यामुळे आपण कुरकुरीत पण होतात. आणि आपण जे दोन चमचे गरम तेल टाकलं होतं त्याच्यामुळे जास्त तेलकट पण होत नाहीत. आणि दोडका टाकलेला कळणार पण नाहीत आपण भजीत दोडका वापरलेला आहे, त्याच्यामुळं दोडका न खाणारे सुद्धा भजी खातील ही. लगेच असं सोडले की लगेच एका मिनिटाच्या असं वरती येतात, बघू शकता तुम्ही, म्हणजे किती हलकी भजी झालीत आपली. अशी जड झालेली नाहीत, जड झाली किंवा अशी घट्ट झाली तर खाली बसतात चिटकून किंवा खालीच राहतात. खूप छान अशी भजी झालीत आपली, बघू शकता. आता आपण तळून घेऊया.
तर छान असे तळून झाले, तुम्ही बघू शकता मस्त एकदम. तर याच पद्धतीने आता आपण बाकीची सगळी करून घेऊया. मस्तपैकी आपली अशी दोडक्याची भजी तयार झाली, तुम्ही बघू शकता. दोडका न खाणारे सुद्धा भजी खातील. तर तुम्ही नक्की एकदा करून बघा. तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कशी झाली ती. Thank you.